Rahaupdatenews.
चंद्राचा लपंडाव आणि पावसाळी वातावरणामुळे गौताळा अभयारण्यात प्राणी गणना, वन्यप्रेमींनी घेतला निसर्ग रात्रीचा अनुभव. खानदेश आणि मराठवाड्याच्या सीमेवर वसलेल्या व जैवविविधतेने समृद्ध असलेल्या गौताळा आउट्रम अभयारण्यात दरवर्षी बौद्ध पौर्णिमेला वन्यप्राणी प्रगणना करण्यात येते. यंदाही सोमवार दिनांक 12 मे रोजी प्राणी गणना करण्यात आली. मात्र या प्राणी गणनेवर अवकाळी पावसाचे सावट होते. त्यातही नोंदी घेण्यात आल्या. त्यात एक बिबट सह हरिण, सांबर, निलगाय, रानडुक्कर, मुंगूस, साप, ससा, मोर यांची गणना करण्यात आली आहे. 67 प्राण्यांची नोंद झाली आहे. वन्य प्राणी प्रगणनासाठी पाटणा जंगलात सुमारे 8 पाणवठ्यांवर ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले होते. तसेच 10 ठिकाणी प्राणी निरीक्षणासाठी, निसर्ग अनुभवासाठी मचाण उभारण्यात आले होते. सोमवारी सायंकाळी 4:30 वाजेपासून मंगळवार रोजी सकाळी 8 वाजेपर्यंत ही मोहीम चालली होती. निसर्ग अनुभव घेण्यासाठी 35 निसर्गप्रेमी सहभागी झाले होते. प्राणी निरीक्षण करताना याही वर्षी अवकाळी पावसाचं सावट होते. त्यामुळे एक बिबट, 6 हरिण, 2 सांबर, 60 नीलगाय, 16 रानडुक्कर, 2 मुंगूस, 1 साप, 4 ससा आणि 25 मोर अशी प्राणी गणना होऊ शकली आहे. वन्यजीव रक्षक राजेश ठोंबरे, सह्याद्री प्रतिष्ठानचे दिलीप घोरपडे यांनीही सहभाग नोंदवला. वनपरिक्षेत्र अधिकारी MK Rahatwal यांच्यासह वनपाल DK Jadhav, TL Gade Chavan, वनरक्षक RG Tadvi, MB More, PC Kulkarni, Gokul Sonawane, Amit Patil यांच्यासह वनमजूर व निसर्गप्रेमी सहभागी झाले होते. पावसाचे वातावरण आणि चंद्राचा लपंडाव असला तरी दाट जंगलातील रात्री पक्षी, प्राणी यांच्या आवाजासह नीरव शांतता आणि शुद्ध हवा यांचा मनमुराद आनंद या रात्री निसर्गप्रेमींनी घेतला आहे, हे मात्र निश्चित. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.